माझं नाव विजय डोंगरे, माझ्या मिसेसचं नाव सोनाली डोंगरे. मी आडगाव राजा इथून, तालुका सिंदखेडा, जिल्हा बुलढाणा. मला एक मुलगा एक मुलगी आहे, पण माझ्या एक मुलाचा हार्ट ट्रान्सप्लांट झालेला आहे. त्याच्यामुळं आम्ही ऑपरेशन रिव्हर्स करून औरंगाबाद येथे ऑपरेशन रिव्हर्स केलं. तिथं 2 वर्षे घातले, पण तिथं काही रिझल्ट आला नाही. त्याच्यानंतर मग आमच्या इथले कापशे भेटले, त्यांनी सांगितले की आपले गावचेच पाठक डॉक्टर म्हणून आहे, त्यांच्याकडे तुम्ही जा. मग आम्ही सरांकडे आलो, मग सरांनी मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर मग आमचं एक IVF पहिलं गेलं, पण नंतरचं याला आम्हाला सक्सेस भेटलं आणि आज आम्ही एकदम आनंदी आहे.
खूप आनंदी.
कसं वाटलं दवाखाना आपल्या ग्रामीण
खूप छान.
नाही खूप नाही, खूप खूप एक्सलंट
साधारण विभागाचे?
खूप छान आहे.
आहे आणि बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच म्हणा, म्हणजे गैरसोय होत नाही कुठल्याही प्रकारची आणि वेळोवेळी चांगला रिझल्ट बी हा
रिझल्ट चांगला आहे. बाकीचे पण तुमच्यासोबतचे होते, त्यांचं कसं काय?
त्यांचे बी चांगले आहे.
त्यांचे पण छान. आम्हाला ट्विन सांगितले.
अच्छा.
हां.